नमस्कार भावांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा सहप्रवासी, मी मिलिंद भोसले, मी वाटसरू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नाशिकजवळच्या सिन्नर गावामध्ये असलेलं गोंदेश्वर मंदिर तुम्ही पाहिलं असेल. माझ्या मते ऐंशी टक्के लोकांनी हे मंदिर पाहिलं असेल, परंतु याच मंदिरापासून केवळ एक किलोमीटरच्या अंतरावर असलेलं जवळजवळ इसवी सन एक हजार पंच्याहत्तरमध्ये बांधलं गेलेलं मंदिर म्हणजे ऐश्वर्येश्वर मंदिर. गोंदेश्वर मंदिराच्या बाजूलाच हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं, परंतु ऐंशी टक्के लोक ह्या मंदिराकडे फिरकत नाहीत. जरी हे मंदिर गजबजलेल्या ठिकाणी असलं, मध्यवर्ती भागात जरी असलं तरी भाविक ह्या मंदिरात येत नाहीत, कारण बऱ्याच भाविकांना ह्या मंदिराविषयी माहिती नाही आहे. तर आपण ह्या व्हिडिओमधून तमाम महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील जे हिंदू जे बांधव आहेत, जे भक्त आहेत, त्यांना या मंदिराविषयीची माहिती देण्याचा प्रयत्न आपण या ब्लॉगमध्ये करणार आहोत.
मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रामधील पुरातन मंदिराचं वैभव खऱ्या अर्थानं पाहायचं असेल तर नाशिकशिवाय पर्याय नाही. नाशिक शहर आणि आजूबाजूला तुम्हाला असंख्य मंदिरं पाहायला मिळतात. सिन्नरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी असलेलं गोंदेश्वराचं मंदिर आपण पाहिलंच आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर वरती लिंक दिलेली आहे. या सिन्नर गावामध्ये गोंदेश्वर मंदिरापेक्षाही जुनं असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. सरस्वती नदीच्या किनारी असलेलं काहीसं दुर्लक्षित मंदिर म्हणजे ऐश्वर्येश्वर उर्फ आयेश्वराचं मंदिर. देवगिरी ही यादवांची राजधानी नसतानाच्याही कालखंडामध्ये या मंदिराची उभारणी सिन्नर येथे करण्यात आली होती. यादव शासक अहिरमदेव याने या मंदिराची उभारणी केलेली असावी असा अंदाज आहे.
मित्रांनो, ह्या मंदिराची बांधकाम शैली महाराष्ट्रामधील इतर बांधकामापेक्षा जरा वेगळी आहे. वेगळी का, तर हे बांधकाम चालुक्य शैलीमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर पूर्णपणे मंदिरासभोवती प्रदक्षिणा घातली तर तुम्हाला दिसून येईल की ह्या मंदिराची बांधणी ही चालुक्य शैलीमध्ये केलेली आहे.
मित्रांनो, ह्याच मंदिराजवळ असलेलं गोंदेश्वर मंदिर हे तुम्हाला माहिती असेल, परंतु गोंदेश्वर मंदिरापेक्षा हे मंदिर जुनं आहे, कारण जवळजवळ इसवी सन एक हजार पंच्याहत्तर साली गे बांधलं गेलेलं हे मंदिर आहे. म्हणजे गोंदेश्वर मंदिर आहे त्यापेक्षा हे मंदिर प्राचीन आणि जुनं आहे. या मंदिरामध्ये मुख्य आठ खांब आहेत आणि हे पूर्णपणे अलंकृत आहेत, म्हणजे ह्या खांबावर पूर्णपणे नक्षीकाम आणि शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. हे तर तुम्ही जर बारकाईने पाहाल तर एकदम सुंदर आणि नाजूक असं कोरीव काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, मंदिराच्या बाह्य भिंतीवर आपल्याला काही शिल्प कोरलेली दिसतात. बहुधा ही शिल्प रामायणामधील असतील. या ठिकाणी आपण पाहू शकतोय प्रभू रामचंद्र, सीतामय्या यांचं शिल्प दिसतंय आपल्याला. मंदिराच्या सभोवती अशा प्रकारे तुम्हाला रामायणातील प्रसंग कोरलेले पाहायला मिळतील. ह्या मंदिराचे एक वेगळेपण आणि वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर मंदिराभोवती फिरला तर मंदिराच्या बाह्य भिंतीवर तुम्हाला ह्या प्रकाराची मंदिरं कोरलेली दिसतात. तुम्ही हे शिल्प जर जवळून पाहिलं तर एखाद्या मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. म्हणजे हे शिखर, हे कळस आणि हे खांब, म्हणजे जणू काही या मंदिराच्या बाह्य भिंतीवर मंदिरं कोरलेली आहेत, शिल्प कोरलेली आहेत मंदिराची. पहा, जवळून पहा, जणू काही एखादं मंदिर कोरलेलं आहे. या ठिकाणी पण आहे आणि या ठिकाणी पण आहे. हेच काय या मंदिराचं वेगळे पण म्हणता येईल.
या मंदिराच्या गर्भगृहाच्या द्वारावर दगडामध्ये कोरलेलं अप्रतिम असं मकर तोरण पाहायला मिळतं. हे मकर तोरण या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
या मंदिराच्या बांधकाम शैलीमध्ये चालुक्यचा प्रभाव दिसतो. इतर मंदिरामध्ये तुम्हाला ह्या ललाट बिंबावर श्री गणेश किंवा इतर मूर्ती दिसतील, परंतु या इथे आपल्याला गजलक्ष्मीचं अंकन दिसतंय आणि हेच खरं चालुक्य शैलीचं प्रतीक आहे.
या ठिकाणी तुम्हाला देवकोष्टक अर्थात मंदिर कोष्टक पाहायला मिळतात. आता या कोष्टकामध्ये मूर्ती नाहीत. या ठिकाणी पण तुम्ही पहा, ही पूर्ण कोष्टके रिकामी आहेत. काळाच्या ओघात ह्या मूर्ती पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत. या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी विनंती करतो की ह्या मूर्ती नष्ट झालेल्या आहेत. एक दिवस असा येईल की पूर्ण मंदिर उद्ध्वस्त होईल, मंदिर नष्ट होईल. हा तर आपल्या भारताचा किंवा महाराष्ट्राचा खजिना आहे आणि हा आपण जपला पाहिजे. माझी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही हा खजिना पाहायला नक्की या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आजचा हा प्रवास कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एका नवीन वळणावर, नवीन प्रवासात, नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, तुम जे करून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन ऑटोमॅटिकली मिळत जाईल. चला मित्रांनो, पुन्हा एकदा वायदा करतो, पुन्हा भेटूया अशा एका नवीन प्रवासात नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.